हे बघा फ्रेंड्स, हा सिग्नल, टी व्हीचा सिग्नल गेलाय. हंड्यात पाणी टाक, कढईत पाणी साचवती ती बघा. हाय फ्रेंड्स, नमस्कार. हे बघा अंशिका काय बोलती, फ्रेंड्सला पाणी प्यायचंय का म्हणती ती. हाय कर फ्रेंड्सला, हाय कर. अंशिकाचं चालू आहे पाणी पिणं. हा, फ्रेंड्सला पाणी प्यायचंय. आणि देवांश झोपलेला आहे, त्यामुळे आम्ही बसलोय बाहेर, नाहीतर ही बडबड बडबड करून देवांशला पण उठून घेते. तिचं असंच चालू राहतं. तो झोपला का हिला करमत नाही. फ्रेंड्सला पाणी दे म्हणते. का फ्रेंड्स फ्रेंड्स इथून पाणी घेतात का? हं? इथून घेतील का पाणी ते? हिडी फ्रेंड्सला पाणी प्यायचंय म्हणती ती. हाय कर ना फ्रेंड्सला. हाय नाही केलं तू आज. हाय कर ना. गरम आहे पाणी, मग पिऊ नाही गरम पाणी. हाय कर ना फ्रेंड्स. हो पी. फ्रेंड्सला हाय कर ना. ग्लास खाली ठेव ना. हा म्हण आता, म्हण हाय हाय.
हाय हाय
दादू कुठे गेला तुझा?
झोपला.
झोपला. आणि तू बडबड करून त्याला उठवते ना? तू उठवते ना दादूला? तुला करमत का दादू झोपला तर? फ्रेंड्सला सांग ना, मला करमत नाही म्हणा दादू झोपल्यावर.
मला तुझं करत नाही.
करमत नाही तिला दादू झोपल्यावर तिचा. आणि तुम्ही ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल thank you. अंशिकाचे पप्पा चाललेले कामाला. अंशिका, अंशिका काय सांगतेय पप्पाला? चॉकलेट आणा. हे बघा, तिच्या पप्पाला सांगती चॉकलेट आणायला. आणि दरवेळेस कामाला चालले का काही ना काहीतरी आणायला सांगतेच. बाय कर ना, हळू जा, आणखीन लवकर या. हे बघा फ्रेंड्स, हा सिग्नल, टी व्हीचा सिग्नल गेलाय म्हणून हा कुठं चढलाय हे बघा. असेच रिकामे काम करतो हा. इथून पडता पडता वाचला तो टूलवरतून, टूलवरतून पड पडायला आलता पण वाचला, पकडलं त्यानं भिंतीला. आणि बघा अंशिका टूल पकडायला कोण माणूस होतं बघा. हे बघा, टूल पकडायला होती अंशिका. बघा फ्रेंड्स, आता उतरण्याची टेक्निक बघा याची आता. ही बघा, त्याला सांगायला कोण आहे बघा, हळूच उतर म्हणायला. हे बघा, या दोघांचं चालू आहे इकडं कारनामा. बघा आता इथून उतरता येईन का? हे बघा, हे बघा, टूल पकडायला माणूस बघा किती मोठा आहे. हळूच उतरते बघा.
चल बाजू चल.
कशाला गेलते तुम्ही वर?
टीव्ही चालू नाही होत.
टीव्ही चालू नाही होत का? मग पडले असते तर
पाहिला असतो.
<laughs> पाहिलं असतं. बघा हे बघा इकडं आई. हाय, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आल्यात कमेंटमध्ये. Thank you का thank you बोलता ते. हे आणखीन पण पाणीच पिणं चालू आहे. काय चालू आहे हे बघा. असेच काही ना काहीतरी काही ना काहीतरी सतत कारनामे चालू असते हिचे. देवांश झोपलेला आहे त्यामुळे हिला जे करण का ते करून द्यावं लागतं. असेच कामं करते. मांडी कोण करण? ओय बाळ, अंशू बाळ, मांडी कर ना, मांडी घाल ना. हा तू काय करतीये? त्याच्यात पाणी पित असतात का? पाणी पित असतात त्याच्यात. बघा असं काही ना काहीतरी सतत उद्योग चालू असतो हिचा. झालं, त्यात टाकून पाणी पिते आता, वाटीनं पाणी प्यायचंय तिला. अशी काही ना काहीतरी कारनामे करतच राहते ही पोरगी. एक मिनिटही असं शांत बसत नाही. आणि देवांश आज लय बळजबरीनं झोपलाय, झोपतच नव्हता. दोघांची इतकी मस्ती चालली ना का त्याला खेळायला लागले काय एकदम घोडा घोडा खेळायचं म्हणतात. आज एकामेकाच्या पाठीवरच बसायला लागले. असे काही ना काहीतरी कारनामे करते. बास ना आता पाणी प्यायचं. अंशिका, ए अंशिका, अंशिका बाळ, हे बघा बोलणार पण. ते बघा कुठं चालली पाणी टाकायला? हे बघा आता कुठं पाणी टाकणार आहे काय माहिती ही. हे बघा हे हंड्यात पाणी टाक, कढईत पाणी साचवती ती बघा. ते आत्ता पा पिण्यासाठी पाणी भरून ठेवलंय, ते घरात न्यायचं राहिलंय हंडा. आणि हिचं चाललंय पाणी खेळणं. ते आता ते पाणी पिण्यासाठी नाही घ्यावं लागणार, ते थोडंसं खराब आलं त्यामुळं घरात नाही नेलं, इथंच ठेवलंय वापरण्यासाठी. खराब आलंय ते थोडंसं पाणी, कचरा आला त्यात. हिचं चाललंय ते पाणी खेळणं.
फेकून देते नाही खराब आहे.
खराब आहे लय पाणी आहे का? हे बघा फ्रेंड्स, खराब आहे म्हणती, पाणी फेकून द्यायचंय. तुझं दादू कधी उठन ग?
काय होतं?
सकाळी उठून बघा, सकाळी उठणारीचा दादू आता.
काय नाही फेकून दे.
घाण आहे पाणी लय, फेकून देते ती. असेच काही ना काही. आणि ना आज फ्रेंड्स सकाळी ना आज कपडे धुतलेले. सांग ना फ्रेंड्सला, तू कपडे धुतले ना सकाळी? आज तुझी मंडी कुठे गेली ग?
मी आता तुटली मी.
धुवून टाकली मंडी आज. आज तिची डॉली धुतलेली आहे, त्यामुळे डॉली आजीच्या सोबत नाही आहे म्हणून हिच्या आज कारनामे चालू आहे. आणि हिनं दुसरी डॉली हे केली आणि हे बघा फ्रेंड्स, डॉलीसाठी झोका बांधला होता तिनं, त्या झोक्यात डॉली झोपवली होती तिने. ह्या बघा, डॉलीसाठी झोके बांधले तिनं, दोन तीन डॉल्या टाकल्या होत्या याच्यात, याच्यातच झोपवायच्या म्हणे त्या डॉल्यांना. असे काही ना काहीतरी सतत कारनामे करतच राहते ही पोरगी. तू काय केलं बाळ?
मी काय केलं?
बघा फ्रेंड्स, काय केलं म्हणते, हिनं सगळं पाणी सांडून दिलं इथं आणि परत विचारते काय केलं. मी एक सेकंद घरात गेले तर असं काम करून ठेवलं हिनं.
मम्मी, काय केलं बघ.
काय केलं मला सांग ना, इकडं इकडं तोंड दाखव ना तुझं मला. तू झोपलेला आहे, दादू उठला की तुम्हाला भेटू दादूला म्हण,
तुम्हाला बी जायचं दादूला.
दादूला भेटू. दादू झोपलेला आहे तिचा, तिला त्यामुळं घरात करमत नाहीये, दादू झोपलेला आहे तर, आहे की नाही?
दादू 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 टपले नाही, टपले नाही.
हा हा, तुला उद्या कुठं जायचंय?
मग पोट मध्ये होता, पोट मध्ये.
हम्म? हे बघा, असं काही ना काहीतरी बडबड बडबड करतच राहती. सांग ना फ्रेंड्सला, तुला उद्या कुठं जायचंय? तुला पप्पांनी काय खायला आणलं होतं?
ते बघ मांजर,
मांजर आली ना? हो, पप्पांनी काय खायला आणलं होतं सांग ना फ्रेंड्सला.
ते बघ ते खेळती.
हा चालली बघ ना.
ते बघ
फ्रेंड्सला सांग ना तुला पप्पांनी खायला काय आणलं होतं?
तू काय काय आणलं होतं?
तू सांग तुला काय आणलं होतं?
तू काय आणलं होतं?
वडापाव,
पद आणलं होतं ते.
भजे आणले होते. तिला खूप आवडतं वडापाव भजे, आहे की नाही?
मग
हम्म.
ते बघ काय कसं दिसते इथे.
हे बघा, तिकडंच लक्ष आहे तिचं खेळण्याकडं सगळं, कारण तिकडं मुलं खेळतात ते, हिला जायचंय तिकडं आता, त्यामुळं.
मला जायचंय मग.
अंशिका चालली आहे खेळायला दादासोबत तिच्या. अंशिका तू कुठं चालली? नाही का तिकडं तिच्या बहिणी त्या खेळतात ना, तिकडे अंशिकाला जायचंय खेळण्यासाठी. त्या का चालली अंशिका खेळायला आता. तिकडं मुली खेळतात जे छोटे छोटे, त्यामुळे तिला तिकडं जा. आता अंशिका तिकडं गेली आहे म्हणून आपण तिकडं बघतोय. इथं चालू आहे खेळणं. झोपेतून उठला का चालू होतं उचक पचक याचं. हे का त्या ड्रॉवर मध्ये बोट चंगरायची भीती वाटती. हाय देवांश, ए देवांश तू काय करतोय? आज गोड गोड स्माइल नाही देणार तू? नाही हसणार गडगड? का हसला फ्रेंड, तुला बोललं का लगेच हसायला येतं. देवांश, ए देवांश हसणार राजा का नाही हसणार, एकदाच असतं. देवांश हे बघा चालू आहे त्याचं ती वायर ओढणं. सतत त्या वायरीजवळच खेळायला लागतं त्याला, सगळे बटन बंद करावं लागते आम्हाला, नाहीतर अशी कुटाने करतो. हा काय करतोय, काय करतोय तू? हे बघ, आणि हिचं चालू आहे काहीतरी. काय करतीये तू?
वर बघ, वरती बघ, दाखव. हे बघा, हिला नुसतं कोलगेट खायला लागतं. बाथरूम मध्ये जाते आणि कोलगेट घेऊन येते. तिचा हात पण पुरतोय आता वरती, त्यामुळं कोलगेट घेऊन येते लगेच. आणि तू हेडफोन घेऊन काय करतीये? दाखव हातात काय तुझ्या. ते बघा, गाणं गाणं ऐकत होती. हे बघा, कानात लावायचं हे पण समजतं. बघून बघून खूपच हुशार होतात मुलं आता. हे बघा, हे बघा, आता देवपूजा चालू आहे यांची. आता जातील देवपूजा करायला. हे बघा गेले. ती गेली का लगेच हा जाणारच देवपूजा करायला. काय घ्यायचंय आता? सगळा पसारा हेच काढून ठेव ठेवतात फ्रेंड्स इथं. सगळं हे यांनीच आणून ठेवलेला आहे पसारा. तिकडून उचलायचा आणि इथं आणून ठेवायचा, इथून उचलायचा आणि तिकडं न्यायचा. एवढंच काम आहे फक्त. इकडचं तिकडं, तिकडचं इकडं करतच राहतात. ह्या का देवांशचं हे असं दनापट दनापट करतो काही पण. हम्म हे बघा पेढा इनच ठेवलेला आहे थोड्या वेळापूर्वी पेढा हा, तुला तो खायचा आहे आता. देवांश गेला तू देव बाप्पा करायला. हे बघा गेला. आता सगळे देव सगळे देव काढून घेणार का. ही बघा, ही मला ओवाळतीये. ही बघा कर, हे बघा ओवाळतीये मला. गंध कोण लावन? गंध कोण लावन मला? मला गंध लाव ना, टिक्का. हे बघा ओवाळणं चालू आहे. त्या आजोबाला त्या दिवशी ओवाळलं होतं ना अॅनिव्हर्सरीच्या दिवशी, तर ते बघितलं होतं तिनं, त्यामुळे ती आता मला ओवाळतीये. देवांश, देवांश ते पॅन्टला काय लागलं? सगळं अगरबत्तीचं लावून घेतलं बाळ. काय चाललंय तुझं? झोपेतून उठला का असं कारनामे चालू होते याची. चला आता बाद झालं देवांश, चला देवांश. अरे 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 सगळे देव काढून घेतो फ्रेंड्स खेळण्यासाठी. सगळे देव काढणार खाली. आजा काय. आणि आता त्याला जा म्हणता यायला लागलं ना, त्याला काय बोलायला गेलं का लगेच म्हणतो जा जा. हे बघा, हे बघा अगरबत्ती लावायची. असं कधी पण अगरबत्ती लावतात का?
मम्मा मला अगरबत्ती लावायची उघड.
कधी पण लावतात का अगरबत्ती?
अगरबत्ती लावायची उघड.
बघा देवांशनं खाल्ला पेढा. दीदी त्याला तू पेढा आणून दिला देवांशला. यांची अशी काही देवपूजा चालती रोज आहे फ्रेंड्स, हे रोज दररोज चालती यांची देवपूजा दोघा बहीण भावांची. काही ना काहीतरी सतत कारनामा करून ठेवतात ते देव देवघरात पण. काय खातोय तू? गंमत खातो? ते का मान हलवतो तो पण. ए ते नाही खाऊ घालू बाळा, छी ते नाही खायचं.
आता घरातली देव देवपूजा झाली, आता बाहेरची. कधी पण देवपूजा असते यांची. आणि अगरबत्ती उलटी पकडून देवपूजा चालली आहे. किती हुशार आहे बघा. हे बघा देवपूजा ओवाळती आहे तुळशीला पण. आणि घरातला कारनामा पण मी तुम्हाला दाखवते यांनी काय केलं तर. घरात पण लय कारनामा करून ठेवला यांनी. हे बघा घरात पण असा कारनामा करून बाहेर गेलेत ते देवपूजा करण्यासाठी. बघा बघा दिवा लावू नका मम्मा, अगरबत्ती लावायची आता तिला, त्यामुळे दिवा लावायचा आहे. ते बघा कारनामा बघा त्यांचा एकदा. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.